नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore, Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक यामधील पाठ क्रमांक आठ सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा यावर आधारित स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. सुविधांचा वापर आपण टिंबटिंब केला पाहिजे. अचूक उत्तर आहे जबाबदारीने. आ. आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे टिंबटिंब असते. अचूक उत्तर आहे जग. ई. शाळेच्या जडणघडणीत टिंबटिंब वाटा असतो. उत्तराचा अचूक पर्याय आहे समाजाचा. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या आहेत? उत्तर, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य सेवा, शिक्षण, वाहतूक इत्यादी महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. आ. सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते? उत्तर, सार्वजनिक सेवा या सेवा देणाऱ्या संस्था आणि सेवा उपभोगणारे आपण सर्व लोक यांची मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होते. ई. प्रत्येक मुलामुलीला कोणता हक्क आहे? उत्तर, शाळेत जाऊन शिकणे हा प्रत्येक मुलामुलीचा हक्क आहे. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा.
अ. आपण कोणकोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो? उत्तर, आपण पुढील सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो. एक, बस, रिक्षा, टॅक्सी, रेल्वे, विमान इत्यादी वाहतुकीच्या सुविधा. दोन, बागबगीचे, नाट्यगृह, बँक, पोलीस, अग्निशमन. तीन, टपाल सेवा, दूरध्वनी अशा संपर्क सुविधा. चार, सरकारी शाळा व दवाखाने इत्यादी आवश्यक व मनोरंजनाच्या सार्वजनिक सुविधा. आ. शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ का असावेत? उत्तर, एक, शिक्षक पालक व माता पालक संघामुळे शिक्षक व पालक यांच्यात सुसंवाद घडून येतो. दोन, शाळेच्या विविध उपक्रमात पालकांचा सहभाग वाढवता येतो. तीन, या संघामुळे शाळेच्या भौतिक सुविधा सोडवता येऊ शकतात. चार, या संघामुळे शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी उपयोग होऊ शकतो. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी व पालकांच्या अपेक्षा शिक्षकांपुढे मांडता येतात. म्हणून शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ असावेत. प्रश्न चौथा, काय होईल ते लिहा. अ. मुलामुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर? उत्तर, मुलामुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर प्रामुख्याने मुलींचे शिकण्याचे प्रमाण खूप कमी होईल. अल्पशिक्षित व निरक्षर महिलांचे प्रमाण वाढून त्यांची प्रगती खुंटेल. समाजाचा समतोल विकास होणार नाही. आ. समाजाने शाळेला मदत केली नाही तर? उत्तर, समाजाने शाळेला मदत केली नाही तर शाळा विद्यार्थ्यांना आवश्यक त्या सुविधा देऊ शकणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांची प्रगती होणार नाही. शाळेच्या समस्या वाढत जातील.
ई. सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर? उत्तर, सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर त्या सुविधा खूप काळ देणे संस्थांना व शासनास शक्य होईल. त्यांचा दर्जा चांगला राहील. त्याच त्या गोष्टींवर खर्च होणार नाही. त्यामुळे लोकांना अधिक चांगली सेवा मिळू शकेल. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत.